एक चौघा जणांनी नंतर मी तीच वासरू विकलं.
बर.
तेवीसला विकलं, कुणाला सतराला विकलं, कुणाला अठरा हजार रुपयाला, चौघासनी विकलं.
बर.
पण ती ठरवायची ती परत दोन दिवसांनी येतो, चार दिवसानं.
बर.
इसरत द्यायचं म्हणला, मग एवढं म्हणतोयस तर मग तू घे आणि पळवून दाखव तेवढं.
हा.
म्हणलं याला काय होईल ते होईल, म्हणलं नाही झालं तर वैरण तर नाही होईल.
हम्म.
बोलतो बकासुरच घालू आपण.
बर.
म्हणलं ड्रायव्हर आपल्याला तो बैल भेटेल का?
<laughs> बर.
म्हणजे
घेतल्यानंतर मी थोडस मुलाला रागवलं.
बर.
म्हणजे कसं आहे पूर्वी
केलं पाहिजे आणि ह्यो महाराष्ट्राचा आपला नाद आहे, ह्यो बी जोपासला पाहिजे. आता ज्या
साधारण बैल वगैरे कधी पाहताना दिसला आपल्याला काय?
बैल साधारण आता तर
मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, चचेगावात आलोय आपण. तर अ, तुम्ही बघू शकताय की म्हणजे महाराष्ट्रातला एक चांगला बैल जो जलवा नावाचा बैल एक चचेगावमधला एक गरीब कुटुंबातला, ज्याप्रमाणे आपण घरनिकीच्या राजाचं उदाहरण घेतो त्याप्रमाणे चचेगावमधला जलवा बैल आज संपूर्ण महाराष्ट्रात बऱ्यापैकी चांगलं नाव करायला लागलोय. तर आज आपण जलवाची भेट देण्यासाठी आलोय. तर आपण एक पाच ते दहा मिनिटामध्ये कोणत्या पद्धतीतून बैलाचे संगोपन केलं जातं, काय सांभाळ केला जातो आणि आज संपूर्ण महाराष्ट्रात एक चांगलं नाव करायला लागलं, ह्याच्या पाठीमागच्या संघर्षाची कहाणी नक्की काय आहे ते आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व sangram patilsharyatpremi या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही पाठवा.
तर मनोज दादा, sangram patilsharyatpremi कुस्तीप्रेमी या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. अं, आज मी बघितलं की कालांतरानं ज्यावेळी आपलं कासेगावचं मैदान झालं त्या मैदानात असेल किंवा दुसऱ्या मैदानात असेल बैलाने एक चांगलं नाव केले. तर अं, तुमचा एक संदर्भ, संपूर्ण नाव वगैरे सांगून द्या सगळ्यांना.
मी मनोज पवार, चचेगाव.
हम्म.
चचेगाव हे आमचं कराडपासून अगदी लगतच पाच किलोमीटर अंतरावरचं आमचं गाव चचेगाव.
हम्म. हम्म, हम्म. बर. तर अं, म्हणजे कशी काय सुरुवात बैलगाडी क्षेत्रात कशी काय तुमची झाली, काय म्हणजे साधारण बैल आपण कुठून हे घेतला होता, खरेदी वगैरे कसा केला होता, काय झालं होतं नक्की?
सुरुवात म्हणजे काय झालं होतं, हे खोंड होता मित्राचाच.
बर.
लहानपणापासून जसं झाला तेव्हापासून त्या मित्राच्या घरी मी जात होतो. खोंड झाला, मी त्याला जर वेळी जाईन त्यावेळी म्हणायचो खोंड चांगला आहे लक्ष ठेव, खोंड चांगला आहे काय तर तुला चार परिस्थिती त्याची पण मित्राची काय नव्हती एवढी खास.
हम्म. हम्म.
लक्ष दे बाबा, लक्ष ठेव, चांगलं वासरू आहे, काय तर तुला चार पैसे होतील.
बर.
पण इकडे तिकडे हलाखी दिवस असल्यामुळे ती वासरू हाय तसंच राहिलं होतं.
बर.
एक चौघा जणांनी नंतर मी तीच वासरू विकलं.
बर.
तेवीसला विकलं, कुणाला सतराला विकलं, कुणाला अठरा हजार रुपयाला, चौघासनी विकलं.
बर.
पण ती ठरवायची ती परत दोन दिवसांनी येतो, चार दिवसानं.
बर.
इसरत द्यायची ती परत ठरल्यापेक्षा दोन हजार कमीच म्हणायची.
बर.
त्यात परत व्यवहार व्हायचा कॅन्सल.
हम्म.
आणि परत नंतर जोडदार म्हणला, अरे म्हणू काय करायचं आता, ही जर वेळी असंच होतंय, आपल्याला तर पैशाची गरज आहे, काय करायचं.
हम्म.
म्हणलं बरं असू दे, म्हणलं बघू त्याला दोन दिवसात एखादं कोणतं चांगला बघू आणि म्हटलं आपण वासरू देऊन टाकू.
हम्म. बर.
नंतर एक दिवशी मी बसलो होतो मित्रासंग एका, म्हटलं अरे असं असं वासरू आहे, पळाय जोगं वासरू आहे, पळण घ्या आपलं.
हम्म. हम्म.
आम्हाला काय म्हणलं नांगराची बैल आम्ही चालवणारे, म्हणलं हाय वासरू पळण चांगलं वाटतंय तसं घ्या.
हा.
तर तो म्हणला मग एवढं म्हणतोयस तर मग तू घे आणि पळवून दाखव तेवढं.
हां.
म्हणलं याला काय होईल ते होईल, म्हणलं नाही झालं तर वैरण तर नाही होईल.
हं.
म्हणून त्या दिवशीच काय मनात आलं गेलो, त्याला म्हणलं वासरू मी घेऊन निघालो, तुला काय पैसे द्यायचं आहे ते मला सांगन, मी ती नेऊन बांध.
हं. हं. घेऊन जातो. हां.
दावं लावलं, सगळं लावलं, ती गेलं पळून.
बर.
दीड तास काय गावलंच नाही.
<laughs> बर.
ती गोठ्याकडे ना आम्ही त्याच्या मागणं चौघ तसंच नेलं, ती डायरेक्ट नेलं नदीला, पवनी गाठली, त्याला पुजलं पण नाही काय, त्याला काय मुहूर्त नाही काय नाही, आणलं आणि गोठ्यात बांधलं.
हां. हां. हं. हं.
अशी ह्या खोंडाची घ्यायची स्टोरी.
पण अ, म्हणजे मला एक सांगा की ज्यावेळी आता तुम्ही खरेदी करायसाठी त्याची गेलता तर त्यावेळी तुम्हाला असा काही संदर्भ किंवा असा दृष्टिकोन काय वाटत होता की नाव वगैरे चांगलं करेल किंवा त्या पद्धतीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात आपलं होईल, ज्या पद्धतीचं आज त्यानं नाव केलंय, तुम्हाला असं काय वाटत होतं का त्यावेळी?
नाही, असं काहीच वाटलंच नव्हतं. ते पळण किंवा पळवायचं पण माझी म्हणजे हीच नव्हती, इच्छाच नव्हती पळवायची.
हं. हं.
आम्ही आपलं असंच बसलो होतो पोरं पोरं. एक दिवशी आपलं म्हणलं चला इथं गावाच्या वरच फाटी तयार केलेली, आमच्या चुलत भावाची दोन तीन खोंड होती ती.
हं. हं.
म्हणलं चला तुमच्या खोंडात आमचं ही पण नेऊया.
हां. <chuckles>
तर ते भाऊ म्हणले अरे कुठं त्याला घेतोय, ती पडायचं कुठं तर कुठं नेतोयस, ती भरडा खात नाही काय खातच नव्हतं त्यावेळी, त्याला ती चारत बसायचं.
हां. बर. बर.
ती म्हणले कुठं नेतोस, म्हणलं नाही नेऊ तर बघू.
हं.
तर फेरा एक आपला चांगला काढला, आलो परत फेरा काढून आलो, चार आठ दिवस बांधलं आणि एका मैदाना म्हणलं भावाला त्या म्हणलं बघ की एखादा बैल असला तर आपलं पळवू, आणि ते पळवलं.
हं. हं. बर.
ते गटाला आली तीन नंबरला गाडी आमची उतारली.
बर.
मग ते नाद लागत लागत गेला, ते आपलं चालू आहे त्याचं रुटीन.
मग असं काय झालं होतं का, म्हणजे ज्यावेळी बैल तुम्ही घेतला त्यावेळी इतर लोक असतील किंवा जवळचे लोक असतील त्याच्याकडे बघितल्यानंतर लोक तुम्हाला म्हटले की कशाला घेतलायस बैल, काय गरज होती घ्यायची तुला, आणि आज त्याने एवढं तुमचं नाव केलं, असं काय झालं होतं त्यावेळी नक्की?
ते आणताना पण वडीत आणायचं आणि पळवायला नाही तर इथं चालवाय नेलं.
हं. हां.
पळवायचं म्हणलं की मग पोरं म्हणा व्यायाम घेतला पाहिजे, त्याला चालवलं पाहिजे.
हं.
आणि ते आम्ही दोघं तिघं बारकी पोरं दोन आपली चुलत भावाची जायचो घेऊन.
हं, हं.
आणि ते रस्त्याने घेऊन गेलं तर म्हणायचे काय लगा आज्यानं तुझ्या खोंड कसली पळली आणि तू ही काय घेऊन आलायस आणि कशाला रस्त्यानं नाचवती.
हां. हां.
म्हणलं असू दे हाय ना आपलं बघू काय होईल ती, असं करत आपलं ती जायचं घेऊन.
हां. बर. अ, मला सांगा की आज तुम्ही ही गोष्टी सांगितली सा, संघर्षाच्या पाठीमागची जर कहाणी सांगायची झाली तरी काय सांगशील तुम्ही? काय वेळ होता आणि काय वेळ आहे आताची?
त्याची परिस्थिती म्हटलं का नाही तर ती पळायला लागलं थोडंफार गटाला मार खायचंच तिकडं तिकडं, पण त्याला एकच खायचं सवय की खायचं काय वैरण नाही खात, भरडा पण खायचं नाही.
हं. हं.
त्याला असं भरडा घेतला की एक अर्धा पाऊण तास त्याला चारत बसायचं.
हं.
चारत बसलं की आपलं आमच्यातले चुलतं ही म्हणायचं याला का खोंडाला चारत बसतो, एवढं पुरगीला चारलं ती पुरगी काय तर कर नाही, या खोंडाला तू का धरतच बसतोय, ती पुरगी झाली तिला चारायला सोडलं इकडं खोंडाकडे काय.
<laughs> हां. हां.
म्हणलं असू दे, म्हणलं आणलंय आता पा घेतलंय तर त्याला वाय चारलंच पाहिजे, चारल्याशिवाय तो व्हायचा कसा.
हं.
आणि ते चालायचं.
पण असं वाटलं नव्हतं की की आपलं ही खोंड काय तर पुढे नाव कर नाव करेल एवढं काय वाटलं नव्हतं आम्हाला पण.
इथपर्यंत नाव करेल तुमचं चांगलं. मला एक सांगा की म्हणजे मी असं ऐकलंय की म्हणजे परिस्थिती आपली एक नाजूक आहे, पण नाजूक परिस्थितीतून तुम्ही आज हा छंद जोपासला, आज नाव झालं. म्हणजे मित्रांनो आपण जर बघितलं तर बैलगाडी क्षेत्रात आज काय होते की हे क्षेत्र गरिबांच्यासाठी राहिलेलं नाही बऱ्यापैकी. जर वायदी हा प्रकार आला, दुसऱ्या गोष्टी जर आल्या, जर साधारण आपण अड्ड्यावरती वगैरे जर जायचं असेल तर त्यावेळी पण खर्च वगैरे जास्त येतो. अड्ड्यावरती वगैरे तुम्ही घेऊन जाताना तुमची ज्यावेळी बैलाचं नाव नव्हतं त्यावेळीची परिस्थिती काय होती काय?
आम्ही पोरं पोरं जायचो, मग आमचे दोन पो दोघं चौघ आहेत पोरं कामाला, म्हणजे काय एवढं काय पगार जास्त नाही, आठ नऊ हजार आठ नऊ हजार आपली जेमतेमच परिस्थिती.
बर.
मग बाबांनो मैदान असं असं आठ दहा दिवसानं आहे, आपण आतापासून तयारी लागूया, मग शे पाचशे तू बघ, मी दोन तीनशे बघतो, असं करत दोन तीन हजार गोळा करायचं.
हम्म. बर. हम्म.
बैलवाल्याला काय भाडं बिडं आपलं आपल्याला वायदी काय आपण आज तागायत कुणाला दिलीच नाही.
बर.
ह्याच्या मागं पळत नव्हतं, थोडं कमी पळायचं जादा पळायचं त्यावेळी पण नाही.
हम्म.
मग त्यांना भाडं द्या, कुठे चहा पाण्यात द्या, नाश्त्याला ह्याला, असं मग ते पैसे गोळा करायचं पोरं पोरं आणि द्यायचं आपलं आणि जायचं पळाय.
हम्म. हम्म.
पण पळाय जायचं पोरांनी नादलं आणि पोरं म्हणायचं म्हणू काका नाही जायचं, पोरांचा जाम ह्याच्या विश्वासाने जीव पण जायचा असं झालं होतं आणि जायचं पळाय.
हम्म. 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 बर. अ, आज काय झालंय की महाराष्ट्रात अ, तुमचं बऱ्यापैकी चचेगावचं असेल, तुमचं वगैरे असेल, चांगलं नाव झालंय. आज बैलाचे आपले पहिरे वगैरे असतील किंवा नियोजन वगैरे असेल, हे कोण बघतं तुमच्या बैलाचं जलवाचं वगैरे काय?
आमचा जलवाचं आता नियोजन आता म्हणजे ह्या चार महिन्यात सुरुवातीचा काळ पडकाच होता आमचा.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आमचा भाचा एक सोहम माने आणि सागर आमचा हे मित्र खास लहानपणापासून.
हम्म. हम्म. बर.
फक्त सागरचं काय व्हायचं, सागरच्या पण मागं व्याप मुंबईला इकडे तिकडे धावपळ.
बर.
मग नंतर सागरला म्हटलं सागर आता वासरू आपलं गटाला मार खाते, दोन नंबरला उतरते, गट काढते, सीमेला मार खाते.
बर.
तेव्हापासून सागर आणि सोहम या दोघांच्याकडेच नियोजन.
म्हणजे सगळं नियोजन सागर शेटनेच केलं.
हो सागर.
तर अ, सागर शेट काय सांगशील, म्हणजे तुम्ही आज नियोजन करताय तर नियोजन करत असताना काय वाटतंय तुम्हाला काय?
नियोजन करत असताना म्हणजे वासरू मी पण एवढं म्हणजे त्यावेळी नव्हतं बघितलं. हे मला बोलायचे वासरू पळते चांगलं, वासरू चांगलं पळते. दोघं तिघं अमोल बाबा आमचं म्हणायचं सागर वासरू चांगलं पळते. माझं कसं आपली होती पाच सात बैल आहे ती, मग मी मुंबईला जायचं, इकडे मैदान रोज मैदान चालू आपली उन्हाळ्याची.
बर.
आणि मी कधी म्हणजे आणलं त्यावेळी बघितलेलं वासरू, मी मुलाला म्हणलं वासरू चांगलं आहे लक्ष ठेव, पहिले वासरू चांगलं.
हम्म.
ह्यानं बी वासरू म्हणजे खरोखर लक्ष दिलं चांगलं. आणि नंतर ना मी एक दोनदा वासरू बघितलं, मला ते करण्याच्या अड्ड्यात वासरू त्याने काढलेलं कडेनं, असं त्या कडेच्या कडेनं दोन नंबरला उतरलेलं.
बर.
मी बघितलं चांगलंच पळलं वासरू.
हम्म.
परत त्यानंतर विंगच्या मैदानात एकदा गट काढला वासरानं.
बर.
तर त्यावेळी काय झालं, मला बाबा म्हणलं तर सागर जरा वासरावर लक्ष ठेव, पहिरे काय वासराला म्हणजे पाहिजे अशी होण्यात वासरू पळतंय.
बर.
म्हटलं आता काय काय म्हणून स्वतः मी बघितलं त्यावेळी व्हिडिओ बघितला, चांगलं पळलं. म्हणून म्हणून बाबाला एकदा म्हणलं एक काम कर, बैल आपली गेलेली मुंबईला, मग ते महबूब म्हणून आपल्याकडे कोण चांगला पळत होता, दुसरा होता दुसराच होता कोण दात लावलेला नुसता हा आदत.
बर.
त्यावेळी आम्ही पहिलं मला वाटतं मैदान चोराड नाही, अं, जयराम स्वामी वडगाव केलं.
बर.
त्यावेळी गाडीनं का नाही वासरू वासरूच होती तेव्हा.
बर.
हे कोण म्हणजे अं, मला वाटतं चौदा पंधरा महिन्याचं असेल त्यावेळी वासराची.
बर.
आणि ते नुसताच दात लावून उगवलेला दुसरा दात महबूबचा. वासरू वासरू पळली, गट असा लय अंतरानं गट काढलेला वासराने त्यावेळी.
बर.
गट म्हणजे मस्तच गट काढला. मग तिथं आम्हाला कळलं की वासरू आपलं काय तर शंभर टक्के काम करणार, नाव करणार, तिथंच गॅरंटी आली.
हम्म, हम्म, हम्म.
सीमेला आले आम्हाला एक नंबर तास.
बर.
हा, मग तिथं सीमी नऊ न झालेलं त्यावेळी.
हम्म.
सीमेला नऊ नंबर नऊ नऊ तास असून का नाही,
म्हणजे एका गटात नऊ होती सीमीला.
नऊ नऊ गाड्या होत्या. वासरू बाहेर नव्हतं डावीने, कारण तो उजवीचा आणि हा डावीचा.
बर. बर. बर.
आणि गा वासरू म्हणजे अशी इकडे तिकडे नाही, एक मार्ग गाडी वा- स- सरळच गाडी जायची गोळी मारल्या की. डावीनं गाडी वासरू घातलं आणि उजवीनं गाडी इतकी पळली निकालात अवघी नुसतं एक अर्धा एक दोन दोन तीन फुटात गाडी आमच्या मार खाल्ला, पण दोन नंबरला गाडी उतरली.
बर.
मग म्हणून मला म्हटलं हाईच गाडी असू दे, पुन्हा एकदा अजून एकदा ट्राय करू. मग चोराला नेली, चोराडला नेली, चोराडला पण गट काढला, तीन नंबर फाटीनं लय अंतरानं गट काढला.
हम्म.
त्यावेळी विकास ड्रायव्हर बसलेले गाड्या दुर्गावाडीच्या ड्रायव्हर म्हणले सागर वासरू काम शंभर टक्के करणार.
हम्म.
मग म्हणून मला म्हणलं सीमेला आम्ही मार खाल्ला त्यावेळी, पण दोन नंबरच त्यावेळी पण उतरलो.
हम्म.
मग म्हणलं आता हे जरा वासरू आपलं मग थांबूया आणि ह्याला बैल घालूया, हा जरा वाटतंय ना आपल्याला ह्याच्यातनं काम करेल आपलं, जरा पुढचा बैल पाहिजे.
चांगलं करण्यासारखं आहे. बरोबर.
मग आम्ही तो रेटराचा सावकार घातला.
हम्म.
मग लागोपाठ दोन मैदान राहिली, एक मैदान दोन नंबर केला आणि एक मैदान एक केला विंगला.
बर. आता दुसरा एक अ, मुद्दा असा झालाय की मी बघितलं किंवा भरपूर ठिकाणी असं ऐकलं की आज तुम्ही गरीब परिस्थितीतून एवढ्या वर आलाय, अ, तुमच्या गाडीवरती बसायला ड्रायव्हर पण नव्हता, तुमची म्हणजे मुलं पण नव्हती पाठीमागं, पण आज संघर्षाच्या कहाणीनंतर एक अ, वेळ प्रत्येकाची येते.
ड्रायव्हर शंभर टक्के.
संयमाबद्दल सांगायचं झालं तर एक बैलगाडी क्षेत्रात काय सांगशील? लोकांना आजकाल संयम राहिलेला नाही.
आता काय झालंय संयम सांगायचं म्हणलं का नाही विषय आत्ताचे म्हणजे माणसं बैल पैरायला देणार ते, आणि एक बैल पळाला तर गाव येतं आणि नाही पळाला तर एक कोणच येत नाही.
हम्म. बर. बर.
मग त्यावेळी आपण मालकांनाच एकट्यानेच बैल वाढत असतो घरच्यांनी.
हा.
ती संयम म्हणजे काय थोडक्यात सांगायचं गेलं तर म्हणजे आता बैल आपला पळाला तरी लय आम्ही हुर अशी जाणार ते नव्हं आमचा लय बहुत, कारण आम्ही त्याच्या मागे लय संघर्ष मोठा केलाय.
हम्म. बर.
अक्षरशः बैलाला नेताना पैसे नव्हते टेम्पोचे भाडे भरायला त्यावेळी बैल नेताना.
बर. बर. बर.
आणि क- बैलानं आम्हाला तसं हे करून दिलं म्हणजे आता काय
म्हणजे बैलानं एवढं आनंद आणि एवढं नाव तुमचं कमवून दिलं की ह्याच्यानंतर कधी तुमचं भविष्यात जर नाव जरी नाही झालं तर जलवा हा संपूर्ण चचेगावसाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रातील फॅन फॉलोईंगसाठी हा कायम आठवणीतच राहणार आहे थोडक्यात.
आ- आठवणीतच राहणार आहे.
राहणार हो.
नाही
आता मला एक सांगा की आपलं म्हणजे पहिलंच मैदान झालं जे कासेगावचं एकदम चांगलं नावारूपाला आलेलं मैदान, आणि त्या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील ज्याला आपण देव म्हणतो त्या बकासूरबद्दल सांगायचं झालं तर तुम्ही एक जनतेला काय सांगशील?
देव bakasur म्हणजे तो देवच आहे खरा.
बर.
आणि क- असा योग झाला की त्यांनी आम्हाला म्हणजे बैल आम्हाला भेटला ह्यो. आम्हाला वाट आमच्या स्वप्नात पण होता आम्हाला कधी bakasur भेटेल पैऱ्याला.
बर.
त्यांनी आम्हाला बैल दिला, त्यांचा आम्ही लय ऋण आहे.
हा.
आणि त्यांनी भविष्यात आम्हाला आता त्यांचा बैल पळतोय bakasur, त्यांनी आम्हाला त्यांच्या कुठल्याही वासराबरोबर मागितला, उद्या आमचा बैल असला तर आम्ही एका शब्दावर त्यांच्यासाठी बैल घेऊन जाणार कुठल्याही मैदानात.
बर. हम्म. बर. मग आता त्यावेळी बऱ्यापैकी नियोजन तरी कसं झालं होतं म्हणजे तुम्ही?
काय झालं, आम्ही गाडी पळशी स्टेशनला नियोजन केलं, स्वराज आणि जलवा गाडी पळली, तिथं एक नंबर केला गाडीने.
बर. बर.
आणि त्या मैदानात मोहिल शेट बी होतं, बबलू चाचा होतं, सगळं होतं.
बर.
त्यावेळी ब गाडी बारीक ड्रायव्हर आणली शिरसोडीच्या आमच्या.
बर.
शिरसोडीचे ड्रायव्हर म्हणले सागर बैलाला बैल एक आता बघूया मोठा चांगला.
हम्म.
तर मी म्हटलं कुठला बघूया, तर बारीक ड्रायव्हर म्हटलं तुझं जर संबंध असतील चांगलं तर तू बोलणार तर मी बोलतो, बकासुरच घालू आपण.
बर.
म्हटलं ड्रायव्हर आपल्याला तो बैल भेटेल का, म्हणजे आता शेवटी तो टॉपचाच बैल आहे आणि आपला कसा आहे आता नुसता दुसरा दात उगवत होता, मागताना आम्हालाच लाज वाटत होती मागायचा कसा.
<laughs> बर. मागण्याच्या दृष्टिकोनातून बरोबर आहे. हा.
मग त्यावेळी योगायोग म्हणजे मोहिल शेटने स्वतः खोंड बघितलेला आपल्याला तिथं.
पळताना.
हा, कारण bakasur आणि कोरेगावचा महिब्या पळलेला, त्यांनी बिगट चांगल्या अंतरानं काढलेला.
बर. बर.
मग त्यावेळी महिब्याला काय तर पायाला थोडी दुखापत झाली, त्यांनी काय बैल पळवला नाही.
बर.
मग तिथं गाडी आमच्या फायनल एक केला का त्यांनी बैल बघितला, सगळ्यासनी बैल म्हणजे नजर फोकस मध्ये आला तिथं बैल पळशी स्टेशनच्या मैदानात बऱ्यापैकी चांगलाच.
हम्म. हम्म.
मी बबलू चाचांनी फोन केला, चाचा म्हणलं बैल भेटेल का, चाचा म्हणले तर कुणाला, म्हणलं कोण परवा पळशी स्टेशनला एक नंबर केला जलवाला बैल भेटेल का.
हम्म. हम्म.
तर चाचा म्हणलं तर मामाचा नंबर देतो, मामांच्यावर फोन कर आणि बोल मामासनी विचार. मामासनी म्हणलं मामा बैल भेटेल का, मामा म्हणलं तर एक पंधरा वीस मिनिटं द्या सांगतो, आमचं बी एक नियोजन झालेलं विस्कटले विस्कटले जरा त्यांचा पायऱ्या जरा विस्कटलेलं.
बर.
मग त्यांनी परत आम्ही पंधरा वीस मिनिटानंतर फोन केला, मामा काय करूया, मामाने व्हिडिओ व्हिडिओ पाठवले, त्यांनी कोण बघितलेलाच होता. मामा म्हणले हाणूया, म्हणले काही नाही हे करा म्हणलं गाडी. मामा म्हणलं तुम्ही एक टाका आम्ही एक टाकतो पोते.
हम्म.
त्यांनी स्वतः एक पोते टाकली त्यावेळी फुल कंडिशन आहे ते, आणि आम्ही एक टाकली.
बर. हा.
मामा म्हणले पोहे येतो घेऊन. तिथं कोरे काशीगावच्या मैदानात गाडी माणसाने पटतच नव्हतं, bakasur आहे जलवाल
बर. म्हणजे काय आहे की म्हणजे अं, बैलगाडी क्षेत्रातील एक चांगलं नावारूपाला आलेला तो बैल आहे. ज्यावेळी bakasur बरोबर तुम्ही पळाला त्यावेळी मी बघितलं की तुमचे काय आनंद अश्रू असतील किंवा आनंद एवढा झाला होता की ही गोष्ट पुन्हा पुन्हा होणे नाही, पण ती गोष्ट घडली.
नाही.
म्हणजे त्या मैदानात पळत असताना बैल पण आपला चांगला पळाला, bakasur पण त्याला घटून वगैरे गाडी चांगली पळाली. आता जर बघायचं झालं तर एवढ्या चांगल्या मोठ्या मैदानातून तुम्ही पहिल्यांदाच हिंदकेसरी झाला, त्याच्याबद्दल काय सांगशील?
हो, हिंदकेसरी म्हणजे आमची अपेक्षा म्हणजे अशी ही होती की काय तर कुठे तर घडावं आज.
बर.
आमच्या मनात होतं की एवढा पण मोठा बैल घातलाय आणि आपला बैल बकासुरला कमी पडायला नको, आज काय तर करून की तो हिंद केसरीचा मान आपल्याला मिळायला पाहिजे.
बर.
आमची अपेक्षा होती सगळ्यांची, आज काय ना काय बैलानं करायला पाहिजे.
मिळाला पाहिजे. हम्म. केलं पाहिजे.
बैल पण आमच्यासाठी पळालाच त्या मैदानात.
बर. अ, आता तुम्ही हे एवढं सांगितलं, मला सांगा की ज्यावेळी तुमच्या बैलाचे पैरे वगैरे करायचे असतील, काय करायचं असेल तर त्यावेळी काय अडचण येत होत्या नक्की तुम्हाला?
अडचणी म्हणजे माणसं, अडचणी भरपूर म्हणजे माणसं वासरू म्हणले की बैल देतच नाहीच. आणि आता ह्यो नाही दुसरा कोणता बी आदत चांगला टॉपचा पळू दे, माणसाने काय झालं आता वायदीची म्हणजे प्रत्येकाला अपेक्षा आहे, आम्ही काय कोणाला दिलेलीच नाही आणि देणार पण नाही.
हम्म. हम्म.
पण आता माणसाने बऱ्यापैकी बैलवाल्याला काय झालंय, वासरू म्हणले की नाहीच म्हणतात, देतच नाही बऱ्यापैकी. चांगला पळाला तरच कदाचित बैल मिळतो एखाद्याला.
आणि आपण तसं जर बघायला गेलो तर बैल आता दुसरा आहे, दुसऱ्यामध्ये ओपनच्या चांगल्या गाड्या टाकून बैल चांगला पळतोय. तरी साधारण तरी जात वगैरे बघायचे झाले तर कोणती जात येते काय?
जात म्हणजे बैल प्युअर धनगरी खिल्लार बैल आमचा, धनगरी खिल्लार.
प्युअर धनगरी खिल्लार. मग आज त्यानं तर तुमचं नाव जर चांगलं केलंय, चचेगावचं पण नाव चांगलं केलंय, भविष्यात जर तुम्हाला जर पळताना बघायचं आवडेल किंवा तुमची कोणासोबत पळताना बघायची इच्छा आहे तुमची काय?
तशी आमची इच्छा म्हणजे अजून पण इच्छा आहे आमची bakasur जलवाच गाडी पळावी, आमची तीच इच्छा आहे अजून पण.
बर बर. म्हणजे दुसरा एक मित्रांनो सांगण्याचा दृष्टिकोन आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे असा आहे की bakasur हा bailgada क्षेत्रातला जरी देव असला तरी bakasur आजपर्यंत कित्येक बैलांना उजेडात आणले. म्हणजे कित्येक गरिबांचे बैल असतील, कित्येक मोठ्या माणसांचे बैल असतील, त्यांना उजेडात आणलं या. म्हणजे bakasur असा एक बैल आहे की ज्यांच्या कोणाला बैलाला कोण नसेल, ज्याला कोण नाही त्याला देव आहे आपण जसं म्हणतो, त्या पद्धतीतून bakasur काम आहे. दादा मला एक सांगा, आता तुम्ही बैलाचं तर नाव संपूर्ण महाराष्ट्रात चांगलं झालंय, सगळं झालंय. ज्यावेळी तुम्ही बैल वगैरे घेतला का नाही त्यावेळी तुम्ही खरेदी वगैरे वीस तीस हजार रुपयाला केली होती, आता तरी साधारण किती रुपयाला वगैरे मागितला वगैरे, काय मागणी वगैरे काय झाली होती काय?
बैल तसा आमचा भरपूर पैशाला मागितलाय, पण बैल काय आम्हाला द्यायचं नाही, आम्ही त्याची किंमतच करणार नाही.
हम्म. बर, तरी पण काय काय सांगशील म्हणजे किती मागणी वगैरे काय झाली होती का काय, किंवा काय झालं होतं काय?
मागणी भरपूर भरपूर पैशाला आता झाल्या.
बर.
पण विषय काय आहे, मनोभावांचा असेल ना तर कोणाचा बी बैल म्हणजे ठेवलाय म्हणजे फक्त त्यांच्या गावासाठी आणि खास त्याच्या वडिलांसाठी त्याने बैल ठेवलाय खरा.
बर.
वडिलांची एक इच्छा आहे.
त्याच्या वडिलांनी लय पहिला पहिला नाद जुना जुना नाद होता, म्हणजे पोराने घेतला.
हम्म.
आता कसं आहे, काय काय जणांच्या घरी बघतो आम्ही, आमच्या स्वतः म्हणजे कोणाच्या बी असताना आम्ही नवीन असताना आम्ही वासरू घेतले का नाही, घरचे विरोध करायचे, कशाला बैल घेतलाय ना चांगला आहे काय.
हम्म. हम्म.
ह्यानं बैल आणला का नाही स्वतः ह्याचं काय कष्ट नाहीच आता अजून पण नाहीच सगळं.
बर. पळतोय संपूर्ण महाराष्ट्रात. आज तुम्ही बैल घेतला किंवा तुम्ही मागाशी पण मला सांगितलं की तुमच्याकडे एक चांगल्या पद्धतीची बैल वगैरे होती, तुम्ही घेतलेले, काय सांगशील तुम्ही बैलाबद्दल, काय वैशिष्ट्य सांगशील या?
बरोबर. बैलांचं सांगायचं तात्पर्य म्हणजे कसं आहे, पूर्वीपासून मला बैलांचा नाद आहे.
हम्म. बर.
पूर्वीपासून म्हणजे वडील वडील आणि मी लहानपणापासून बैलांची गुढी आहे.
हम्म. बर.
आणि घरची बैल त्यांनी जास्त तयार केली.
आणि घरची गायींची बैल, टॉपची बैल सुरुवातीपासून आपला डोंगर असल्यामुळं हिंदवाई न्यायची आणायची असं हे क्षेत्र प- पूर्वीपासूनच भरपूर असं सुंदर अशी बैल खरसुंडी करगणी आ- तिकडून अ, विक्री चालू होती आमची बैलांची बऱ्यापैकी.
बर. होत. तिकडून आणून तुम्ही खरेदी विक्री चालू होती बऱ्यापैकी. बर.
आणि अ, इथं आणल्यानंतर एक पूर्वी काय असायचं, ट्रॅक्टर वगैरे काय नसणार.
बर.
मग अ, थोडक्यात सांगायचं म्हणजे मग बैलाची संपूर्ण शेती, चार बैलाचं नांगर म्हणा, मग टॉपची बैल चार आम्ही ठेवणार आणि एक दोन बैल आम्ही नेहमी विक्रीसाठी ठेवणार.
बर. हम्म. बर. अ, आता ज्यावेळी जलवा वगैरे घेतला होता त्यावेळी तुम्हाला असं काय वाटलं होतं का म्हणजे कालांतराने आपलं नाव वगैरे होईल किंवा हे होईल?
<laughs> नाही. नाही नाही, सांगतो की तुम्हाला, जलवा घेतल्यानंतर मी थोडंसं मुलाला रागवलं.
बर.
म्हणजे कसं आहे, पूर्वी मी सुंदर बैल वाप वापरल्यामुळं त्यानं आणताना काय झालं, ते पडायचं.
बर.
<chuckles> आणि आणल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय झालं, नक्या खुडल्या पहिल्यांदा.
बर.
<chuckles> म्हणजे चालता येत नव्हतं त्याला, म्हणजे अशक्त होतं.
बर. नक्या वगैरे थोडेसे.
आणि मी म्हणलं अं, शेवटी कसं आहे माहिती आहे का, आपण चांगली बैल वा वा घेतली घ्यायची विकायची आणि शेतीसाठी चांगली वापरलेली, त्यामुळं मला ह्याच्याविषयी मी नाराज होतो.
म्हणजे त्याच्याकडे बघितल्यानंतरच तुम्हाला असे त्याच्यातून ज्या अपेक्षा असेल किंवा कोणत्या गोष्टी असेल या पूर्ण होतील असं वाटत नव्हतं तुम्हाला?
हां, असं वाटत नव्हतं. पण एक अ, वैशिष्ट्य दिसत होतं काय, की बाबा व्याप जर केलं चांगलं, कारण वापर पूर्वी बैल मी वापरल्यामुळं त्याची मला बी खात्री होती, की चांगलं ह्याच्यावर कष्ट केलं, तर ते काहीतरी नाव करेल.
हम्म. हम्म. शंभर टक्के नाव करेल. बर. आणि नाव केलं आणि आज संपूर्ण महाराष्ट्रात तुमचं नाव घेऊन गेलाय तुम्ही.
बरोबर आहे.
तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर मेन महत्वाचा मुद्दा त्याच्यात आहे की संघर्षाच्या पाठीमागे कहाणी जर कोणाची असेल तर ती त्यांच्या खरं तर अं, वडिलांची आहे. आपल्या बरोबर अमोल दादा पण आहे, त्यांचं पण एक अं, सहकार्य चांगलं लाभतं. तर काय सांगशील अमोल दादा?
नमस्कार. सहकार्य म्हणजे ही वासरू एक पंधरा बारा तेरा महिन्यात असताना मनोजनं घेतलं.
बर.
हे आपल्या भागात रिसलला म्हणा आड्याला ही त्याला कोण पैर देत नव्हतं. वासरू किती बारका आहे, पडेल कुठंतरी.
बर. बर.
पण वासरू अत्यंत म्हणजे चिकाटी, जशी जी कुस्ती क्षेत्रात एखादा पैलवान बारका असतो आणि आपण म्हणतो आईला ह्यो बघा त्याला मोठा लागलाय, आता ह्याला ह्यो पाडणार आहे.
हम्म. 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 हम्म.
पण त्याची गत्यंत अशी आहे, एक कुस्ती क्षेत्रातलं एक समाधान गोडके म्हणून महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र त्याला हसत होता की किती बारका पैलवान आहे, काय ह्यो महाराष्ट्र केसरी होणार आहे.
बर. बर. अगदी बरोबर.
तशी ती ह्या खोंडाची कंडिशन आहे.
बर.
अत्यंत चिकाटीन चांबाटपणा जो म्हणतो आपण मराठी भाषेत आपल्या तो, आणि पायऱ्याला अत्यंत अडचण अडचण आली त्याला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्या टायमाला वायदी द्यायला बी आमच्याकडे पैसे नाही, कोण मग वायदी मागायचं काय. त्या टायमाला असं आम्हाला एक सहकार्य एक खटाव तालुक्यातलं आमचं संजय पवार, संजय चव्हाण जामचं आहेत, त्यांनी एक आम्हाला खटाव तालुक्यातनं एक दोन तीन बैल चांगली दिली.
बर. बर.
त्यात गाडी आमची राहिली नाही, पण त्या वासरात म्हणा पब्लिकात जाणं ह्या वासराला ती भीतीची भीती त्या मोडून गेली, मोडली.
सगळी मोडली भीती त्याची जे काय असेल ते.
आणि त्याच्यानंतर मग ही महबूब म्हणा ही असं त्याला पैरं मोठं होत होत गेलं.
बर. बर.
आणि त्यानंतर चांगली गतीन सुरुवात त्याला झालीच, त्याच्या म्हणजे आयुष्याला सुरुवात चांगली झाली.
आज अं, तुम्ही पण बैलगाडी क्षेत्रात भरपूर दिवस झाला आहे, तुम्ही पण हे बघताय. पहिलं तुमच्या काळचं बैलगाडी क्षेत्र आणि आताचं बैलगाडी क्षेत्र हे जर सांगायचं झालं तरी काय सांगशील तुम्ही?
आता बैलगाडी क्षेत्र म्हणजे जुनी माणसं आम्ही जी पाहिली, आज माझं वय छत्तीस, जवळजवळ मी ह्या आपल्या भागातली कराड तालुक्यातली सगळी बैल खटाव तालुक्यातली असेल, जी पी भाऊंच्या पतंग बॅट बॅटरी बसणं बाब्या काय मला बघायला गावला नाही.
बर.
जो काळा अलीकडला येळगावकराचा बाजा म्हणा, गोंडवाडीचा सुंदर, ही बैल ही माणसं ही आता पहिली दिसतच नाही.
हम्म.
आता सगळी जी पंधरा सोळा सतरा वर्षातली मुलं आहे ती, आणि त्याच्यामुळं जुना ह्यो जी नादातली माणसं आहे ती ती राहिली नाही ती.
बर. बर.
ह्या सर्व तरुण मुलं आहे ती का नाही, ह्यांनी असा
नाही पण आज काय झालंय की तसं जर बघायचं झालं ना तर अमोल शेठ युवा पिढी ह्याच्यात जास्त वळायला लागल्या आणि युवा शिक्षण क्षेत्राला एक थोडीशी बाजू देऊन बैलगाडी क्षेत्राला जास्त चालना दिल्या.
शिक्षण क्षेत्र बी केलं पाहिजे आणि ह्यो महाराष्ट्राचा आपला नाद आहे ह्यो बी जोपासला पाहिजे. आता जलवाच्या मागं सकट सगळी तरुण पिढी आहे.
बर.
तरुण पिढी असताना त्यात एक आमच्यात एक जुना किंग मेकर म्हणतो, जशी क्रिकेट ह्याच्यात टीम जर सगळी नवीन असली तर एखादा तर प्लेअर जुना असतो, तसा आमच्यात एक मानसिंग तात्या म्हणून एक जुना आहे.
बर. जुना असतो, बरोबर आहे.
हिंद केसरी बाजा बैल जी महाराज म्हणा येळगावकरांचा, अशी चार पाच बैल त्यांनी म्हणजे सुट्टी केलेला असा माणूस एक ह्यांच्या म्हणजे आमच्या टीम मध्ये आहे जुना, त्याच्यामुळे काही एवढी अडचण येत नाही.
बर. बरोबर. हम्म. मग त्यांचं सहकार्य लाभलं म्हणायचं थोडक्यात.
सहकार्य मोठं आहे, सहकार्य मोठं आहे त्याचं.
बर, मग अमोल शेठ आता जर शेवटचा आणि लास्ट वर्ष जर सांगायचं झालं तर जलवाकडून आता अपेक्षा काय राहिल्या तुमच्या?
जलवानं पहिल्यांदा जलवाचं आभार मानेल एवढं थोडंच आहे, कारण महाराष्ट्राच्या म्हणा नाही तर या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जी सतरा काय देशात जी चॅनलवर शर्यत दावली गेली जाते त्यात चचेगाव ही काशीगावच्या मैदानात चचेगाव ही कुठं आहे हे कोणालाच माहित नव्हतं.
हम्म. हम्म. बर.
कराड तालुक्यात आहे का कराड शेजारी आहे काही कोणालाच माहित नव्हतं.
हम्म.
पण जलवानं आमच्या चचेगावचं नाव महाराष्ट्रभर केलं, त्याबद्दल त्याचं आम्ही ऋण जेवढं हे करू तेवढं कमीच आहे.
हम्म. हम्म. कमीच आहेत कोणत्या ह्यातून. मला एक सांगा की आता कालांतराने आपली गाडी चांगली पळताना वगैरे दिसेल, ही दिसेल, आता तरी साधारण बैल वगैरे कधी पळताना दिसेल आपल्याला काय?
बैल साधारण आता तर काहीतरी सत्तावीसच्या दरम्यान एक
मैदान आहे.
मैदान आहे,
बर, म्हणजे त्या मैदानात वगैरे पळताना वगैरे दिसेल आपल्याला.
हा पळताना दिसेल.
अं, मला एक सांगा की मी प्रत्येक वेळी नेहमी मुलांना एक प्रश्न विचारत असतो मित्रांनो की चांगला जर एखादा बैल जर पळत असेल तर समोरच्या व्यक्तीला जर पायरा देत असेल तर तुम्ही त्याच्यातून नक्की बघता काय आणि त्याच्यानंतर तुम्ही पायरा देता काय? जर तुमच्या बैलाला जर पायरा पाहिजे असेल तर तुम्ही काय नक्की बघून त्यांना पायरा देता?
पायरा म्हणजे कसं आहे, त्याच्यामुळं ओव्हरलोड बैल नाही झाला पाहिजे. खांदाला खांद पाहिला म्हणजे खांदाला खांद जुळला तर गाडी पळते, वर खाली झालं तर गाडी म्हणजे एवढी गती लागत नाही.
अगदी बरोबर. बरोबर.
मग खांदाला खांद जुळला पाहिजे, आपल्या बैलाला सांभाळून घेणारा बैल पाहिजे, दाबादाबी काढणार नाही पाहिजे.
बर. बर.
असं असं बघित बघून आम्ही बैल देणार.
बर. तर मित्रांनो आपण जर बघितलं तर अमोल शेठ असतील, मनोज शेठ असतील, यांनी सगळ्यांनी आपल्याला वेळ काढला, सागर भाऊंनी वगैरे वेळेत वेळ काढून एक जलवाबद्दल संपूर्ण चांगली माहिती दिली. आणि माझी एक चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना एक विनंती आहे की जी पण कोणती मोठी बैल वगैरे असतील किंवा काय असतील तर त्यांनी मोठ्या बैलांनी मोठ्या बैलात न पळता लहान बैलांना किंवा जे चांगले बैल आता वासरू जी मैदानात येत असतील, पळत असतील तर त्यांना त्यांनी पैरं वगैरे दिलं पाहिजे आणि संपूर्ण महाराष्ट्रात गरिबांचंही चांगलं नाव झालं पाहिजे. हा आपला नेहमी दृष्टिकोन राहतो आणि वेळेत वेळ काढून त्यांनी आपल्याला एक चांगली मुलाखत दिली, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि आपण थांबूया तिथं.
आणि आणि तुम्ही बी आमची मुलाखत घेतली त्याबद्दल आमच्या राजे ग्रुप जय भवानी गणेश व नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं आणि जय मल्हार ग्रुपच्या वतीनं तुमचं देखील संग्राम पाटील यूट्यूब चॅनेलचं आम्ही आभार मानतो.
हम्म. हम्म. हा. धन्यवाद.
धन्यवाद.